नमस्कार, मी कदम रियाल्टीमध्ये आम्ही तुमचं स्वागत करतो. आज जी आम्ही तुमच्यासाठी जमीन घेऊन आलो आहोत ते आहे कणकवली तालुका, जिल्हा सिंधुदुर्ग, गाव कळसुली. कळसुली गाव हे महाराष्ट्रातील कोकण विभागात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली तालुक्यामध्ये वसलेले आहे. निसर्गरम्य व शांत गाव आहे. या गावात हिरव्यागार डोंगररांगा, नारळ सुपारीची झाडे आणि शेतीप्रधान जीवनशैलीसाठी ओळखले जाते. आणि याच गावामध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत ती जमीन आहे 7 गुंठे NA प्लॉट. या प्लॉटमध्ये तुम्हाला जर जायचं असेल तर डांबरी रोड टच हा प्लॉट आहे. तर या प्लॉटमध्ये 4 आंब्याची धरती कलमे आहेत, धरणारी फणसाची झाडे देखील आहेत, तसेच 3 सागाची झाडे आहेत आणि नारळाची 4 झाडे उपलब्ध आहेत. या प्लॉटमध्ये एक विहीर देखील उपलब्ध आहे, तसेच जांभ्या दगडाने बांधलेली इमारत देखील आहे. ग्रामपंचायतीचे 24 तास पाणी इथे उपलब्ध आहे. प्लॉटमध्ये तुम्ही जर घर बांधण्यासाठी जर तुम्हाला जागा हवी असेल तर हा प्लॉट अतिशय सुंदर आणखीन सुंदर असा हा प्लॉट आहे. वस्तीमध्ये हा प्लॉट वसलेला आहे. कळसुली हे गाव कणकवली शहराजवळच आहे, त्यामुळे प्रवासासाठी ST buses किंवा खाजगी वाहनांनी तुम्ही कळसुली गावामध्ये येऊ शकता. कणकवली रेल्वे स्टेशन अगदी जवळच आहे. गावात प्राथमिक शाळा उपलब्ध आहे, तसेच हायस्कूल 12वीपर्यंत उपलब्ध आहे. आणखी पोस्ट ऑफिस आहे, सिंधुदुर्ग बँक आहे, सरकारी दवाखाना आहे. हे सर्व या गावामध्ये सुखसोयी उपलब्ध आहे. कळसुली गावामध्ये येण्यासाठी तुम्ही कणकवली रेल्वे स्टेशनवरून खाजगी वाहनाने किंवा STने येऊ शकता. जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका कणकवली, गाव कळसुली. तुम्ही रेल्वेने जर मुंबईवरून आलात तर कळसुली ही ST गावामधूनच जाते आणि कळसुली म्हणून सुद्धा ST उपलब्ध आहे. कळसुली गावाकडे जाणाऱ्या स्थानिक ST बस किंवा GP tempo सेवा उपलब्ध आहेत. तर ही झाली या गावाबद्दल थोडक्यात माहिती. आजचा जो 7 गुंठेचा जो आपला NA प्लॉट आहे ते जमीन मालकाला अपेक्षित किंमत या प्लॉटची जी आहे ती 13 लाख रुपये आहे. तुम्हाला हा जर कोणाला प्लॉट पसंत पडला तर खालील दिलेला जो नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.